श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपली कितीही अशक्य गोष्ट असू द्या किंवा कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या किंवा कोणतंही आपलं स्वप्न असू द्या, ते पूर्ण करण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय असतात त्यामुळे ते आपण सहजरित्या शक्य करू शकतो किंवा सहजरित्या ती इच्छा आपण पूर्ण करू शकतो. तर आज असा सुंदर असा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हा उपाय कोणीही करू शकता, अगदी लहान मुलांपासून अगदी वृद्ध आजी आजी आजोबांपर्यंत कोणीही हा उपाय उपाय करू शकता, कोणत्याही दिवशी करू शकता. खूप सुंदर असा हा उपाय आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय हे कधीही खाली हात जात नाहीत. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायामुळं बहुतेक लोकांनी आपल्या एक नऊ हजारो इच्छा पूर्ण करून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर असे अनुभव या उपायामुळे येतात. फक्त या उपायाचं एकच हे आहे की तुम्ही कोणताही उपाय करताना तो पॉझिटिव्हली अगदी प्रामाणिकपणे करायचा असतो. मनामध्ये किंतु परंतु येऊ द्यायचं नसतं. त्याचप्रमाणे आपण जो काही कामधंदा करत आहोत किंवा आपण जी काही मेहनत घेत आहोत तिचं स्पीड आपल्याला वाढवायचं असतं. आपण जे काही कर्म करतोय त्या कर्मावरती डिपेंड असतं की आपल्याला त्या एखाद्या गोष्टीचं फळ कधी येणार आहे. कोणतीही गोष्ट असू द्या, मग इच्छापूर्ती असो किंवा कोणतंही असू द्या, पहा तुमची कोणतंही स्वप्न असू द्या, कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी संयम ठेवणं गरजेचं आहे. तूप खाल्ल्याच्या नंतर लगेच येत नाही, त्यालाही वेळ द्यावा लागतो कोणत्याही गोष्टीला. म्हणजे कोणतंही करायला घ्या, घर बांधायला काढलं तर लगेच आज घर बांधायला काढलं आणि उद्या घर बांधून कंप्लीट झालं असं होत नाही. प्रत्येक गोष्टीला वेळ हा द्यावाच लागतो. साधं मूर्तीचं, एखाद्या मूर्तीचं उदाहरण घ्या, ज्यावेळेस मूर्ती बनवायची असं तो मूर्तिकार विचार करतो की मला मूर्ती बनवायची आहे आणि लगेच मूर्ती बनवायचा विचार केला, लगेच ती मूर्ती बनवली, लगेच माती आणली, चिखल बनवलं, लगेच मूर्ती तयार केली, लगेच ती बाजारामध्ये विकायला ठेवता येते का? नाही. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, प्रत्येक गोष्टीला संयम ठेवणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस आपण संयम ठेवू ना त्यावेळेस त्यानंतर न भेटणारं त्या गोष्टीचं फळ हे वेगळंच असतं, त्यामध्ये वेगळीच मजा, वेगळाच आनंद असतो. सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच की काही आपण म्हणतो ना, उतावळा ना बोरा गुडघ्याला बासिंग, तशी गंमत आहे काही लोकांची. काही लोकांना असं वाटतं की ताई मी उपाय करायला सुरुवात केली पण मला अनुभूती आली नाही. काही ताई दादा खूप छान कमेंट्स करतात की आम्ही उपाय करतोय, आम्हाला खूप छान इफेक्ट होतो, खूप छान. पण काही नासके असतात, ते काय करतात, पाय कसे पाठी खेचायचे हाच प्रयत्न करत असतात. परंतु मी त्याकडे लक्ष देत नाही. स्वामी आई नेहमी म्हणते, निंदकाचे घर असावे शेजारी, म्हणून सांगण्याचं तात्पर्य फक्त असं की तुम्ही करताय ना, तुमचा विश्वास आहे ना, तुम्हाला आतून असं वाटतंय ना की हो माझं सर्व चांगलंच होणार आहे, माझी स्वाम्याई माझ्यासोबत आहे आणि ती सर्व काही माझं सुंदरच करणार आहे, तर निश्चित हा उपाय करा. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चित संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर या उपायासाठी जास्त खर्च करण्याची सुद्धा गरज गरज नाही. अगदी घरातल्या साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही घर बसल्या हा उपाय करू शकता. उपायासाठी पहा, जर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एखादा उपाय केला असेल, जर त्याची वही, त्याची नोटबुक जर तुमच्याकडे शिल्लक असेल तर त्या नोटबुकमध्ये सुद्धा तुम्ही स्टार्ट केला आणि त्यामध्ये सुद्धा उपाय करायला सुरुवात केलं तरीही चालेल. नाही केलं तर एखादी नवीन नोटबुक घ्या, शंभर पाने, दोनशे पाने किंवा छोटी एखादी डायरी भेटती पहा, तर ती डायरी जरी घेतली तरीही चालेल, त्यामध्ये जरी हा उपाय केला तरी चालेल. फक्त पहा, आपल्याला एक सवय असते की मुलाची मागच्या वर्षीची वही आहे ना, त्याची पाठीमागची पानं राहिलेली आहे, मग तिथेच मी उपाय केला तर चालेल का? चालणार नाही. पहा, कोणताही उपाय आपण ज्यावेळेस करतो तर ती जी काही वस्तू घेतो तर ती तितकी पवित्र पाहिजे हो. आता मुलांची वही इथं तिथं कुठेतरी पडते, वर्षभर हे होते, त्याच्यामुळं नाही. तर उपायासाठी शक्यतो जुनी तुमची म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनची म्हणा किंवा कोणताही उपाय करण्यासाठी जी वही वापरली आहे तिच्यामध्ये भरपूर पाणी शिल्लक आहे, तर ती वही जरी घेतली तरीही चालेल किंवा नवीन एखादी वही डायरी जरी घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. ती वही घेतल्याच्या नंतर वही बाजारातनं आणल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या वहीवरती सुद्धा तुमच्याकडं गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र शिंपडायचं, गंगाजल असेल थोडं गंगाजल शिंपडा, नसेल तर गुलाब पाणी, अत्तर जे तुमच्याकडं आहे ते शिंपडा, तेही नसेल तर आपलं साधं जे पिण्याचं पाणी आहे ते जरी शिंपडलं तरीही चालेल. त्यानंतर ना दिवा एक प्रज्वलित करून घ्या. कोणताही उपाय आपण दिव्याला, अग्नीला साक्षी मानूनच करतो, म्हणून अग्निदेवतेला साक्षी मानून प्रथम दिवा लावून घ्या. दिवा लावल्याच्या नंतर ना धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्या. हे सर्व काय करायचं आहे तुम्हाला, ही जी वही तुम्ही घेतली ही वही एका पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवा आणि याला ओवाळून घ्या. त्यानंतर ना काळ्या शाईचा पेन सोडून इतर कोणत्याही शाईचा जरी तुम्ही पेन घेतलात तरीही चालेल, कोणताही घ्या, म्हणजे निळा घ्या, हिरवा घ्या, गुलाबी घ्या, पिंक, म्हणजे जो तुमच्या तुम्हाला भेटेल तो घ्या. फक्त काळ्या शाई शाईचा पेन घ्यायचा नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर ना काय करायचं आहे पहा, तुम्ही जी वही घेतलेली आहे वहीवरती आपण निश्चितच सुरुवात करताना सगळ्यात पहिल्या पेजवरती श्री स्वामी समर्थ महाराज की जय असंच लिहितो. तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेचं तुम्ही येथे वरती लिहिलं तरी चालेल, किंवा गणपती बाप्पा मोरया, ओम गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, भोलेनाथ महाराज की जय, हर हर महादेव, तुम्ही कोणत्याही देवाचं इथं हे एखादी ओळीत नाव वगैरे लिहू शकता. हे झाल्याच्या नंतर ना दुसरं पेज ओपन करायचं आणि दुसऱ्या पेजवरती तुमची जी इच्छा आहे, पहा कितीही कठीण इच्छा, मी सुरुवातीला सांगितलं कितीही कठीण वाटणारी इच्छा किंवा कितीही अशक्य वाटणारी इच्छा की बाबा रे ही कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आता बहुतेक लोकांचं पहा लग्न वयाची पस्तीस चाळीस वय उलटून गेलेलं असतं आणि त्या मुलाचं किंवा मुलीचं लग्नच होत नसतं. त्या मुलाने किंवा मुलीने त्याचप्रमाणे घरच्यांनी आशा सोडून दिलेली असते की बाबा रे आता एवढं वय झालं, आता कोण मुलगी देणार किंवा कोण मुलगा देणार, आता काय ह्या व्यक्तीचं लग्न होत नाही, असे आशा सोडून दिलेली असते. पण नाही, आपण मनामध्ये हार मानायचे नाही. आपल्यासोबत कोण आहे, आपली ब्रह्मांड नायक, आपली आई आहे, त्याच्यामुळं घाबरायचं नाही. तर काय करायचं, ही वही घ्यायची. या वहीवरती तुम्हाला फक्त तुमची इच्छा आहे, आता समजा लग्न करण्याची इच्छा आहे, तर तुम्ही फक्त असं व्हिज्युअलाइज करायचं की तुमची लग्न करण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, तुम्हाला तुमच्या म्हणजे इच्छेप्रमाणे जोडीदार भेटला आहे, साता जन्मा सुख दुःखात साथ देणारा जोडीदार भेटला आहे, तुमची जी इच्छा आहे त्या प्रकारे ती इच्छा पूर्ण झाली असं असं तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे आणि ती इच्छा तुम्हाला इथे लिहायची आहे. प्रथम लिहिताना काय करायचं, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, तीन वेळा लिहायचं. धन्यवाद ब्रह्मांड, लिहून दाखवायची गरज नाही वाटत मला. धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड असं तीन वेळा लिहायचं किंवा thank you universe, thank you universe, thank you universe असं लिहायचं. हे तीन वेळा लिहून झालं की चौथ्या लाईनला काय लिहायचं, चौथ्या लाईनला लिहायचं की येत्या एकवीस दिवसामध्ये माझी लग्न करण्याची इच्छा पूर्ण होणार आहे आणि मी खूप आनंदी आहे. मा येत्या एकवीस दिवसामध्ये माझं लग्न होणार आहे आणि मी खूप खुश आहे, असं तुम्हाला एकवीस वेळा ही इच्छा लिहायची आहे. आता समजा एखाद्याची घर घेण्याची इच्छा आहे तर तो काय लि तो काय इच्छा लिहिणार की माझी एकवीस दिवसामध्ये घर घेण्याची इच्छा पूर्ण होणार आहे आणि मी खूप खुश आहे. एखाद्याला नोकरीची इच्छा आहे तर तो काय लिहिणार, माझी येत्या एकवीस दिवसामध्ये नोकरीची इच्छा पूर्ण होणार आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे. एखाद्याला प्रमोशनची इच्छा आहे तर तो ते लिहिणार की माझ्या एकवीस दिवसामध्ये प्रमोशनची इच्छा पूर्ण होणार आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे. एखाद्याची पगारवाढीची इच्छा आहे तर तो ते लिहिणार की माझं एकवीस दिवसामध्ये पगारवाढ होणार आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, असं एकवीस वेळा लिहायचं. म्हणजे जी कोणती इच्छा आहे, एखाद्याला लाखो रुपये हवे आहेत तर येत्या एकवीस दिवसामध्ये मला लाखो रुपये मिळणार आहेत आणि माझी ही इच्छा पूर्ण होणार आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे. माझी घर बांधण्याची इच्छा आहे, मा एकवीस दिवसामध्ये माझी घर बांधण्याची इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणजे जी कोणती इच्छा जी कोणती इच्छा असेल ती, आता संतान प्राप्तीची इच्छा जरी असेल तर येत्या एकवीस दिवसामध्ये मला संतान प्राप्त माझी संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होणार आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे. आता तुम्ही म्हणाल, संतान प्राप्तीची इच्छा ताई एकवीस दिवसात कशी पूर्ण होणार? कारण संतान प्राप्ती होण्यासाठी नऊ महिने नऊ दिवस लागतात आणि तू एकवीस दिवसच कशी बोलली? इथं तुम्ही बोट ठेवणार. पण असं नाही. कसं असतं, आपण ज्यावेळेस बोलतो त्यानंतर ना आपल्याला ते सिस्टम जे असतात ते दिसायला सुरुवात होते आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये यशसुद्धा येतं. फक्त मनामध्ये जर किंतु परंतु आलं तर तिथं स्टॉप करायचं, इच्छा तुमची पूर्ण होणार नाही. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपायच असे असतात की मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल तर एक हजार एक टक्का ते इफेक्ट देतातच. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, मनामध्ये इच्छा जर असेल आणि ती पॉझिटिव्हली पूर्ण होणार आहे हा विश्वास जर असेल, तुमच्याकडे संयम जर असेल तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय एक हजार एक टक्का कामी येतात. तर हे एकवीस वेळा लिहून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा ही जी वही आहे ही बंद करायची, वही बंद करायची, त्या पाटावरती ठेवून द्यायची, डोळे बंद करायचे, हात जोडायचे आणि तेथेच देवघराच्या समोर बसून ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं व्हिज्युअलाइज करायचं. तुम्ही ती इच्छा जगत आहात, म्हणजे ती इच्छा तुम्ही स्वतः अनुभवत आहात असं व्हिज्युअलाइज करायचं, असं डोळ्यासमोर चित्र उभं करायचं तुम्हाला. आणि आता माझी समजा घर घेण्याची इच्छा आहे तर मी काय करणार, मी डोळे बंद करणार आणि माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, मी माझ्या घरामध्ये खूप खुश आहे, मला खरंच खूप छान वाटत आहे, thank you universe, thank you universe, thank you universe, असं फक्त आणि फक्त तीन वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. तीन वेळा ती इच्छा पूर्ण झाली, ती इच्छा तुम्ही जगत आहात, ते प्रत्यक्षामध्ये तुम्ही जगत आहात असं बोलायचं आणि ब्रह्मांडाला thank you बोलायचं. फक्त एवढा सोपा उपाय आहे. कंटिन्यू एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा. कंटिन्यू एकवीस दिवस तुम्हाला thank you ब्रह्मांड, thank you sorry thank you universe, thank you universe, thank you universe आणि तुमची इच्छा एकवीस वेळा पूर्ण झाली या पद्धतीने पॉझिटिव्ह वेव्स देऊन ती इच्छा लिहायची आहे. त्यानंतरनं तुम्हाला हे करायचं, एकवीस दिवस कंप्लीट झाले की त्यानंतर तुम्ही ही जी वही आहे ही वही तुम्हाला मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, वाहत्या पाण्यात सोडून दिली तरी चालेल किंवा एखादा टब घ्या, टपामध्ये तुम्ही काय करू शकता, पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ही वहीची जी पानं आहेत ती जरी तुम्ही टाकली तरीही काही दिवसांनी म्हणजे एक पाच सहा दिवसांनी त्या वहीवरील त्या पानांवरची जी काही शाई आहे ती मिटली जाते, त्या पानांचा लगदा तयार होतो. हा लगदा तुम्ही झाडांना खत म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये जरी टाकलात तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा ही जी वही आहे ही वही तुम्ही त्यातील पानं काढून, ती जेवढी पानं भरली ती पानं काढून एका ज्यामध्ये तुम्ही धूप अगर धूप वगैरे जाळता तर ते भांडं वगैरे घ्या, त्यामध्ये कापूर जाळा, कापरावरती जरी तुम्ही हे पानं जाळली तरीही चालेल. आता उरलेल्या उदीचं किंवा त्या राखेचं काय करायचं, तर हे तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून द्या, कुंडीमध्ये खत म्हणून टाका किंवा एखाद्या झाडाला झाडाच्या मुळापाशी खड्डा करून त्यामध्ये जरी गाडून टाकलं तरीही चालेल. किंवा ही उदी तुम्ही स्वतःच्या कपाळाला आणि गळ्याला जरी लावली तरीही चालेल.
खूप सुंदर, खूप प्रभावी, खूप अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे. आता अजून एक तुमची शंका येणार की ताई पिरियड असताना हा उपाय केला तर चालेल का? तर पहा, पिरियड असताना जरी तुम्ही उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला ते देवघराच्या समोर बसून हा उपाय करता येणार नाही. तर तुमच्या घरामध्ये जिथे एकदम शांतता आहे, जिथे तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करायला येणार नाही, कोणीही विचारायला येणार नाही की बाबा रे तू काय करतोय, अशा ठिकाणी बसा. अशा ठिकाणी बसून जरी हा उपाय केला तरीही चालेल. खूप छान, खूप सुंदर असा हा उपाय आहे. निश्चित सर्वांनी अनुभव घ्या. सर्वांचे जे काही स्वप्न आहेत, इच्छा आहे ते पूर्ण करून घ्या. कारण ब्रह्मांड आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला साथ देतच असतो. फक्त आपली करण्याची इच्छाशक्ती तेवढी प्रबळ पाहिजे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. कधी सुरुवात करायची उपायाला, तर या उपायाला तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. समजा तुम्ही व्हिडिओ आज पाहताय तर आजपासून सुरुवात केली तरी चालेल, उद्या पासून केली तरी चालेल. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता. वेळ कोणत्याही वेळी जरी केलात उपाय तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता तुमच्या सर्व शंकांचं निश्चित निरसन झालं असेल. आता व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ इतरांपर्यंतही शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्याही जीवनामध्ये आनंद येईल आणि तेही भरभरून आशीर्वाद तुम्हाला देतील, भरभरून प्रेम तुम्हाला देतील. आणि सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही जे कमेंट्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ जरी लिहिताय ना तरीही त्याचे रिटर्न्स हजारो पती पटीने स्वामी निश्चित तुम्हाला देणार आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करणं ही स्वामी आईचरणी प्रार्थना. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.